नमस्कार मित्रांनो, मी बापू बिडगर आणि मराठी दरबार या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता या हप्त्याची महिलांना प्रतीक्षा आहे. परंतु बघा, बऱ्याच महिलांना आता हा हप्ता आलेला नाही. त्याच्यामुळे महिलांना प्रश्न हा पडतोय की नेमका आमचा हप्ता कशामुळे बंद झाला. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी योजनेला गेल्याच महिन्यामध्ये 1 वर्ष पूर्ण झालेले आहे. यामध्ये बऱ्याच महिलांची पडताळणी चालू आहे. याच्यामध्ये आपण पाहिलं तर शासकीय सेवेत असताना ज्या महिला लाभ घेत होत्या अशा महिलांवर शासन तात्काळ कारवाई करणार आहे. त्यानंतर आपण पाहिलं की जे अपात्र असूनही पात्र झाले होते त्यांची सुद्धा शासनाने पडताळणी केलेली आहे. परंतु बघा, आता महिलांना हा प्रश्न पडेल की आपला नेमका अर्ज कशामुळे बाद झाला. तर बघा, तुम्हाला नेमका तुमचा अर्ज कशामुळे बाद झाला, तुम्ही बँकेला तुमचं नेमकं संपूर्ण माहिती तुम्ही कोणती भरलेली आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला म्हणजे जे आतापर्यंत हप्ते किती पडलेले आहेत आणि जे हप्ते पडलेले नाहीत ते नेमके कशामुळे पडलेले नाहीत, तर याची संपूर्ण माहिती तुम्ही संजय गांधी निराधार योजनेमध्ये आहेत का नाही याची संपूर्ण माहिती तुम्हाला अगदी तुमच्या मोबाईलमध्ये 2 मिनिटांमध्ये पाहता येणार आहे. तर बघा, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हेच पाहणार आहोत की महिलांना त्यांचं नाव असेल, त्यांचे बँकेचं नाव असेल, तसेच त्यांचे जे ॲप्लिकेशन नंबर असेल जो SOKने सुरू होतो. त्यानंतर बघा, तुम्हाला पैसे क्रेडिट कधी झाले, त्यानंतर तुमचं क्रेडिटचं स्टेटस काय आहे, अशी सर्व माहिती तुम्हाला आता तुमच्या मोबाईलमध्ये पाहता येणार आहे. तर हेच तुम्हाला हीच माहिती मोबाईलमध्ये कशी पाहायची हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, यासाठी तुम्हाला तुमच्या गुगलमध्ये जायचं आहे. गुगलमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी हे पेज तुमच्या गुगलमध्ये गेल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण याच्यावरती जायचं आहे. अधिकृत वेबसाईट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्यानंतर यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा, तुमच्यासमोर अशा प्रकारचं पेज ओपन होईल. याच्यामध्ये लाडकी बहिणीचा लोगो आहे, मुखपृष्ठ, योजनेची माहिती आहे, आवश्यक कागदपत्रे आणि अर्जदार लॉग इन. तर आपल्याला अर्जदार लॉग इन याच्यावरती क्लिक करायचं आहे. आता याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा, ॲप्लिकेशन सबमिटेड म्हणजे जे आपण ॲप्लिकेशन भरलेले आहेत त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर बघा, याच्यावरती क्लिक <coughs> केल्यानंतर तुमच्यासमोर तुम्ही जेवढे फॉर्म भरले आहेत तेवढे फॉर्म ओपन होईल. त्याच्यामध्ये बघा, त्या लाभार्थ्याचं नाव आहे, ॲप्लिकेशन नंबर आहे, त्यानंतर त्यांचा फोटो आहे बघा, त्यानंतर ॲप्लिकेशन स्टेटस आहे म्हणजे अप्रूव्ड आहे का काही प्रॉब्लेम आहे.
त्यानंतर बघा, संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत असाल तर येस येतं, नसाल तर <coughs> नो येतं. त्यानंतर ॲक्शनमध्ये बघा, तुम्ही जे डोळ्याचं चित्र आहे त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा भरलेला फॉर्म हा पूर्ण नेमका अप्रूव्ड आहे का कुठल्या लेवलला अप्रूव्ड आहे हे सर्व माहिती तुम्ही कुठले कुठले डॉक्युमेंट आहेत, कुठला नंबर दिलेला आहे, आधार नंबर, तुमचा सगळा फॉर्म या ठिकाणी ओपन होणार आहे. तुम्ही डॉक्युमेंट कुठले अपलोड केलेले आहेत तर हे सर्व तुम्हाला जे डोळ्याचं चित्र दिसतंय तर त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर दिसणार आहे तुम्ही बँक कुठली निवडलेली आणि तुमचा फॉर्मची स्टेटस काय आहे, सद्यस्थिती काय आहे. आणि त्यानंतर जे दुसरा ऑप्शन आहे त्याच्या शेजारचा ॲक्शनचा डोळ्याच्या चित्राच्या शेजारचा, त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर बघा तुम्हाला आतापर्यंत किती हप्ते भेटलेले आहेत, कुठल्या बँकेत जमा झालेले आहेत, किती तारखेला जमा झालेले आहेत हे तुम्हाला सर्व माहिती मिळणार आहे. तुमचं नाव येणार आहे, त्यानंतर बेनिफिशरीचं नाव येणार आहे, त्यानंतर बेनिफिशरी म्हणजे जे लाभार्थी आहे त्याच्या बँकेचं नाव येणार आहे, त्यानंतर त्यांचा अकाउंट नंबर या ठिकाणी दाखवला जाणार आहे. त्यानंतर बघा transaction beneficiary account number, transaction date म्हणजे कुठल्या तारखेला तुम्हाला कधी हप्ता जमा झाला त्याची तारीखसुद्धा आहे. त्यानंतर बघा रिमार्क म्हणजे क्रेडिट झाला आहे का कुठं पेंडिंगमध्ये, तर हे सुद्धा बघा ट्रान्झॅक्शन डेट सर्व दिलेले आहेत. त्यानंतर रिमार्क आहे म्हणजे क्रेडिट झाला की नाही झाला की काय प्रॉब्लेम आहे ते सुद्धा डिटेल येणार आहे. आणि त्यानंतर आहे बघा की अमाऊंट म्हणजे 1500, आता 1500 रुपये ते अमाऊंटमध्ये चेंज होणार नाही. आणि ट्रान्झॅक्शन स्टेटस काय आहे, पेड आहे का काही प्रॉब्लेम आहे. आता ज्यांचं हिरवं येतं आहे त्यांचं पेड झालेलं आहे म्हणजे त्यांच्या खात्यावरती ते पैसे पात्र महिलांच्या पेड झालेले आहेत, जमा झालेले आहेत. आणि त्यानंतर बघा समजा एखाद्याचे काही प्रॉब्लेम असेल किंवा काही कारणाने पैसे आले नाही, आधार सीडिंगचा प्रॉब्लेम असेल तर त्यांचं कॅन्सल म्हणून अशा प्रकारे त्यांचं दाखवलं जातं की त्यांना, आणि ज्यावेळेस त्यांची ही स्थिती सुधारली जाते त्यावेळेस त्यांना पेडचे हप्ते आलेले आहेत. या ठिकाणी बघा आपण उदाहरणासाठी पाहूया, त्यांचा आधार सीडिंगचा प्रॉब्लेम होता, त्यांना शासनाने पैसे पाठवले होते परंतु कॅन्सल कॅन्सल आलं कारण बँकेचा प्रॉब्लेम होता. आणि ज्यावेळेस त्यांचं आधार सीडिंग इनेबल झालं त्यावेळेस त्यांचे हप्ते पडायला सुरुवात झाली. आता पेंडिंगचे हप्ते कधी येणार याबाबत शासनाने कोणतीही अधिकृत अशी अपडेट दिलेली नाही. त्याच्यामुळे बघा अशा प्रकारे आता याचे कशामुळे पैसे आले नाही ते कारणसुद्धा दिलेले आहे की Aadhaar mapping doesn't exist Aadhaar number, म्हणजे तुमचं आधार नंबरला म्हणजे ते NPCI enable नव्हतं. तर बघा म्हणजे आधार सीडिंगचा सुद्धा तुम्हाला प्रॉब्लेम होता. तर बघा अशा प्रकारे तुम्हाला सर्व माहिती याच्या माध्यमातून तुम्हाला भेटू शकते. त्याच्यामुळे सर्व महिलांनी आधार सीडिंग करून घ्यायचं आहे की जेणेकरून तुम्हाला पैसे कुठलेही शासनाचे येण्याला कोणतीही अडचण येणार नाही. तर बघा आधार सीडिंगचा इथं प्रॉब्लेम होता त्याच्यामुळे हे असं दाखवत आहे. आता जर आधार सीडिंग नसेल तर तुम्हाला हे पैसे येणार नाहीत. त्यानंतर बघा आता जे पेड आहेत ते हिरव्या कलरमध्ये दाखवत आहे आणि जे कॅन्सल झालेले आहे ते रेडमध्ये दाखवत आहे. आणि त्यानंतर बघा, या ठिकाणी आपण तीन डॉटवर क्लिक केलं, याच्यामध्ये स्कीम आहे, त्यानंतर ॲप्लिकेशन मेड एर्लियर ऑप्शन आहे, प्रोफाईल तुम्ही पाहू शकता तुमची आणि त्यानंतर ग्रीव्हन्स आहे, तुम्ही या ठिकाणी तक्रारसुद्धा दाखल करू शकता. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला तक्रार कशी दाखल करायची हा व्हिडिओ पण आपण दाखवला होता. अशा पद्धतीने तुम्ही ग्रीव्हन्सवर क्लिक केल्यानंतर तक्रार दाखल करू शकता आणि या ठिकाणी झाल्यानंतर लॉग आउटसुद्धा करू शकता. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.